तर मित्रांनो नमस्कार, माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये, म्हणजे माझ्या नाही आमच्या ग्रुपच्याच, मी एकटा करतोय तरी पण. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण माझा अल्ट्रा प्रो मॅक्स gaming सेटअपला नीट करणार आहे. सध्या हालत झालेली आहे, इकडे बघू शकता तुम्ही. तर मी आता लवकरच आमच्या दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह स्ट्रीम वगैरे करायला चालू करणार आहे पी सी गेमचा, म्हणून मग आता एवढा सर्व नीट करावा लागेल भाई मला. एक आठवड्यापासून कंटिन्यू एडिट करण्यामुळे मला हे करायला नाही भेटला. ऑफकोर्स माझ्यासारख्या एडिटरला एक आठवडा लागणारच लागणार नॉर्मल व्हिडिओ पण बनवायला, कारण एक तर आफ्टर इफेक्टचा यूज करणार आणि दुसरा बुका, हां एक तर आफ्टर इफेक्टचा यूज करणार आणि दुसरा आळस पण दाखवणार भाई, कारण मी एडिट करण्यापेक्षा जास्त तर रील स्क्रोल करणं प्रेफर करतो, प्रेफर नाही करत, हे करतो. चला सुरू करूया काम, घेऊन देवाचं नाम. तर आजच्या व्हिडिओमध्ये बेसिकली मी काय करणार आहे, एकतर माझा प्रॉपर व्हिडिओ सेटअप करणार आहे मेन, आणि आधी ते हे सर्व रगदड उचलवीन आणि प्रॉपर ह्यांना मी आपली आपली एक जागा ठेवीन. तुम्ही बघू शकता तिकडे माझ्याकडे ज्ञान खूप आहे, ज्ञानचा भंडार आहे बाई, त्याच्यावरतीच माझा पॉवर सप्लाय आहे आणि इकडे माझा दुसरा पी सी आहे बाई. तर भाई कोणी काय प्रश्न विचारला तर नाही, तरी पण मी सांगेन माझ्याकडे दोन पी सी आहे, एक लॅपटॉप आहे आणि एक माझा डेस्कटॉप आहे. डेस्कटॉप तर सध्या बंद आहे, बेरोजगार आहे बिचारा, कारण लॅपटॉपच सर्व काम सांभाळते. आणि दोघांचे तुम्ही स्पेसिफिकेशन सांगतो मी तुम्हाला. ह्याच्यामध्ये इंटेलचा I seven twelve seven hundred H आहे, आर टी एक्स थर्टी सिक्स्टीसोबत. आणि ह्याच्यामध्ये फक्त ह्याच्यामध्ये काय होतं, हां तर ह्याच्यामध्ये आहे I three ten generation बिना ग्राफिक कार्डचा आहे बाय. तर आता मी काय करणार आहे, प्रॉपर माझ्या वायरिंगचा वायर मॅनेजमेंट करून घेईन आणि मग नंतर माझा तो जो असा बोर्ड असाच पडलेला वगैरे आहे, आणि मग तुम्हाला सांगेन की मी हा पंखा का वापरतो ते. आणि मग सर्वांना आपल्या आपल्या जागेवर ठेवीन बाई, ज्यांची गरज नाही त्याला परत कपाटात टाकीन. तर व्हिडिओमध्ये फेस कॅम करताना बाय मी माझा वापरणार आहे साठ हजाराचा वेबकॅम. नाही कॅमेरा नाही वापरणार आहे मी ऑफकोर्स बाय, माझी कॅमेऱ्याची बॅटरी तेवढी लाईफ नाही चालणार, तर मी वापरणार आहे माझ्या लॅपटॉपचाच वेबकॅम यासाठी. आता काय काम आहे भाई. तर आता इकडे बेसिक साफसफाई तर झालेली आहे भाई, आता तुम्ही इकडे दाखवतो. तर माझा डेस्क नॉर्मली तर असं दिसतं. तर इकडे माझ्याकडे काय काय कंपोनेंट्स आहे, माझ्याकडे हा हा डेस्क मला ह्याच्यामध्ये ते फोटोज वगैरे द्यायचे आहेत मागील गणपतीचे यांना मंडळवाल्यांना. तर ही एक हार्ड डिस्क आहे माझ्याकडे वन टी बीची. आता हे डेस्कटॉपबद्दल तर मी सांगितलं. आणि हा आहे माझा
हम्म, चालला लगेच.
आजीचा महाभारत चाललेला आहे भाई, कॉमेडी सीन भेटला आहे. आजी आणि माझ्या भावाचा महाभारत चालत असल्यामुळे मग मी मध्येच कट केला व्हिडिओ. आता परत कंटिन्यू करूया. आता माझ्याकडे बेसिक लाईव्ह स्ट्रीमिंग gaming करायला माझ्याकडे हा लॅपटॉप आहे बस एक. पण लवकरच मी एक कॅप्चर कार्ड घेईन, एक तर बहुतेक इंटरनल घेईन किंवा एक्सटर्नलच घ्यावा लागेल, आणि मग मी या पी सीला वापरेन माझा लाईव्ह stream करायला. आता तर माझ्याकडे काय वायफाय वगैरे तर नाही आहे, म्हणून मग मी काय करतो, माझ्या या फाय जी फोन आहे रिअलमी इलेवन एक्स, त्याच्या त्याच्यामधनं हॉटस्पॉट घेऊन करतो मी. आणि हां, हा पंखा मी वापरतो माझ्या फोनला थंड ठेवायला. फोनला थंड ठेवायला हा पंख्याची काय गरज आहे? तर हा फाय जी फोन जो आहेत ना आताचे, ते बरेच हीट होतात, खास कर रिअलमीचा माझा खूपच हीट होतो, कारण एका टायमाला दोन दोन तीन तीन डिव्हाइस कनेक्ट असतात त्याला. लॅपटॉप पण खेचत असतं, मग त्यावर पप्पा आले की बाय पप्पा पण मूवीज डाउनलोड करतात. एकदम धडाधड कन्झम्पशन आहे बाय, उठ सूट कन्झम्पशन, कारण घरामध्ये एकच फाय जी फोन आहे सध्यापुरती, मम्मी नाही नसतं तोपर्यंत. आता लगेच इकडे मी पुसून बिसून घेतो, म्हणजे मग लगेच लॅपटॉप वगैरे ठेवायला, कारण इकडे घाण असल्यामुळे मग लॅपटॉपमध्ये पण तेवढी धूळ जाईल आणि बाय मी रिस्क नाही घेऊ शकत. एकुलता एकच लॅपटॉप आहे बाय, तो गेला तर माझी एडिटिंग वगैरे सर्व बंद होईल, काम पच्चीस होईल माझ्या एडिटिंगचा. आय खिडकी खोलल्यावर भेटतं बारदन. आता हे दोन लोंबकळते वायरी आहे, ही माझ्या माऊसची आहे आणि ही माझ्या पॉवर सप्लायची आहे लॅपटॉपच्या. पण बोक्याला काय झालंय भेंडी सारखा सारखा ओरडतोय.
गावात चहाबरोबर बिस्किट.
नाही नाही नको नको, चहा बस बाय, चाय भेटली आहे. और भाई पिओ गरम गरम चाय. <laughs> Back to business. भावांनो तुम्ही ही बॅग बघून बोलाल साला झोमॅटो डिलिव्हरी बॉय हा तर हा बाय, जो झोमॅटोची पण डिलिव्हरी करायचो आधी, पण आता ओला ड्रायव्हिंग करतोय. इन केस जर तुम्हाला माहिती नसेल, वायरला कधी पण असा धरायचा, असा घेऊन असा क्रॉसमध्ये बांधायचा. बाय क्रॉसमध्ये बांधला ना मग वायरीचा कसं आहे ना, ते गुंडाळतात ना, असा गोल गोल होतं, आपण गोल गोल करतो आणि ते एकामेकामध्ये अडकतात, तसं सीन नाही होत. त्यामुळे मग असं हे करायचा. आणि वायरी काय कामाची नसली ती गप्प कपाटामध्ये ठेवायची, नाही तर कुठेतरी अशा जागेला ठेवायची तिकडे अडचण ठेवली तरी काय वांधा नाही पाहिजे, समोरासमोर नाही पाहिजे, नाही तर ते जाम बेकार आहे. माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे भाई, मी रोज शिव्या खातो त्या गोष्टीमधना, म्हणून मग मी तुम्हाला बोलतो भाई, बापाची शिव्या नाही खायची असेल तर अशी. तर आता मी माझी एक वायर ठेवलेली आहे, पण एक वायर घेतो कारण माझ्या पॉवर सप्लायला पण पाहिजे ती वायर, आणि मी लांब लचकट ठेवलेली आहे कारण कधी कधी मी तो पॉवर सप्लाय आणि लॅपटॉप घेऊन कुठे कुठेतरी शूटला जातो, त्यामुळे मग मी कसा पॉवर सप्लाय पण मला असा ठेवावा लागतं ना की त्याला लगेच मी ॲक्सेस करू शकतो, लगेच उठून कुठे पण जाऊ शकतो मी. आता इकडे प्रश्न आहे माझ्याकडे या बोर्डचा.
आता मेन या बोर्डमधनं मला मग पॉवर सप्लायला पॉवर देता येतं, मग परत पी सी जर मी कधी वापरला इन केस तर त्याला द्यायला येतं. तुम लोग का भाई गिटार भी बजाता था, लेकिन अभी सब भूल गया भाई. हा, तर इकडून मी या प्लगमधनं घेतो भाई. तुम्ही बघू शकता जादू, अपन को छोड़ के कोई हाथ नहीं लगा सकता दुसरा. हा, तर बॅक टू बिझनेस भाई. आता मला काय करावं लागेल बहुतेक की ह्याला असं प्लेसमेंट करावं लागेल की ज्यामध्ये मग मी माझे बाकीचे इक्विपमेंट जसे की चार्जर पिन वगैरे पण लावू शकतो आणि इकडे काही त्राससुद्धा नाही होणार. तर बहुतेक मला एकतर आतमध्ये खिळा खिळा मारून करावा लागेल, नाही तर डायरेक्ट हे करावं लागेल. डायरेक्टच टाकतो, मरू द्यायला. एक आळशी मुलगा कायच करणार आहे आयुष्यामध्ये. तर आता माझ्याकडे जो पा पॉवर सप्लाय आहे माझ्या लॅपटॉपचा, तो आहे ॲसूसचाच, टू फोर्टी वॉटचा आहे माझा, कारण माझा लॅपटॉप टू फोर्टी वॉटचा आहे. हां भाई, तर आता मी इकडे ठेवणार आहे हे स्टिकी नोट्स. त्याच्यामध्ये भिन्न भिन्न प्रकारचे स्टिकी नोट्स वगैरे आहेत, कारण भाई मी छोटी छोटी गोष्टी पण लगेच विसरून जातो, त्यामुळे मग मला स्टिकी नोट्स ठेवावे लागतात, त्याच्यावर लिहून ठेवावं लागतं, नाही तर मी भाई बरेच काम विसरून जातो. स्टिकी नोट नसलं की माझं काम पच्चीस होऊन जातं. त्यामुळे मग एकतर डायरेक्टरकडनं जयकडनं शिव्या खावे लागतात, नाही तर पप्पांकडनं शिव्या खावे लागतात. आता जागा ठीकठाक तर साफ केलेली आहे बेसिक. अरे यार, या बोक्याला काय सीन आहे भाई. स्ट्रेट टू बिझनेस. आता मी परत माझा लॅपटॉप इकडे ठेवून घेईन, कारण साफ केलेला आहे लॅपटॉप पण साफ केलेला आहे मी. लॅपटॉप एक हातामध्ये कधी कधी उचलणं भारी पडतं. आता हे सर्व सामान ठेवून घेतो भाई मी, माझ्याकडे आता जास्त काय बोलायला नाही आहे म्हणून. तर मित्रांनो, इकडे माझा बेसिक सेटअप तर झालेला आहे, म्हणजे पूर्ण सेट करून माझा. इकडे मी माझा लॅपटॉप ठेवलेला आहे, तर लॅपटॉप पूर्ण फ्लॅट आहे. आणि इकडे मी माझा हार्ड ड्राईव्ह लावलेला आहे आपला वन टी बीचा, माझे बाकीचे एडिटिंगचे सर्व ॲसेट्स आहेत त्यात, माझे फाईल्स आहेत. आणि सध्यापुरती हा हार्ड ड्राईव्ह वन साईड ठेवलेला आहे. अरे बापरे, <clears throat> कोणी काय बघितलं नाही बाय. हां, ते बघा, इकडे मी माझा फोन कुलिंगला आहे, थंड थंड कुल कुल. तिकडून त्याला मी सप्लाय दिलेला आहे, म्हणजे तो कंटिन्यू चार्ज वगैरे होत राहील. आणि मी माझा तो बोर्ड इथे लावलेला आहे. माझा पॉवर पॉवर सप्लाय तसाच तसा ठेवला आहे, कारण मला तर एवढी काय गरज नाही वाटली त्याला हलवण्याची. आणि इकडे मी माझा फोन कनेक्ट करायला ही टाईप सी वायर वापरणार, type C to type C. तर माझ्या लॅपटॉपमध्ये टाईप सी पोर्ट जास्त रिलायबल आहेत यू एस बी पोर्टहून. तर ह्याच्यामध्ये दोन पोर्ट आहेत माझे, एक नॉर्मल टाईप सी आहे आणि एक थंडरबोल्ट थ्री का फोर आहे ह्याच्यामध्ये I guess. हां, तर आता मी इकडे काय करणार आहे की मी हा ही जी डब्बी आहे ना लॅपटॉपच्या खाली ढकलणार आहे.
म्हणजे लॅपटॉपला एक बेसिक एलिव्हेशन भेटेल. त्या एलिव्हेशननी काय होईल ना की ह्या पंख्याला थोडी जास्त हवा भेटेल, एअर इंटेक कम्पेअर टू पूर्ण फ्लॅट ठेवणं. आता तसं बोलला तर मी एक लॅपटॉप कूलिंग पॅड मागवलेला आहे, तो उद्या किंवा परवा येणार आहे. पण कसं आज रात्री लगेच लाईव्ह स्ट्रीम करायचं, कारण वरतून ऑर्डर आलेली आहे माझ्यावर. कारण बाकीचे चॅनल तर चालतात, ते तो एक चॅनलवर काय व्हिडिओ वगैरे नाही गेलेला आहे आत्तापर्यंत म्हणून. हां, तर आता एक काम तर झालेलं आहे माझं पूर्ण सेट करून. इकडं माझा हेडफोन वगैरे पण आहे आणि मी डायरेक्ट यावेळी तर माझा डायरेक्ट हेच वापरेन, लॅपटॉपचाच वेबकॅम वापरेन डायरेक्ट. म्हणून आता आपण पुढे वळूया आपल्या ओ बी एस स्टुडिओच्या सेटअपवर, म्हणजे बेसिकली ज्याच्यावरनं मी लाईव्ह स्ट्रीम करणार यूट्यूबवर डायरेक्ट त्याच्याकडे. आता इकडे बघू शकतात मी O B S studio open केले ओपन केलं आहे. हो, इकडे मल्टिपल विंडोज आले आहेत, इकडे तुम्ही मला बघू शकता. तर इकडे मेन या सॉफ्टवेअरमधनं मी माझ्या पी सीमधून हे करू शकतो, लाईव्ह स्ट्रीम करू शकतो. इकडे मी सिलेक्ट केलेले आहेत आधीच, तुम्ही बघू शकता ऑडिओ आउटपुट व्हिडिओ वगैरे. तर बेसिकली जो ओपन व्हिडिओ आहे तो माझा वे वेबकॅम आहे लॅपटॉपचा, आणि त्या खालचा आहे ना तिकडे मी माझा कॅमेरा सेट करतो, म्हणजे कॅमेरा कनेक्ट करतो पी सीसोबत, त्यामुळे मग त्यांना हे करायला भेटतं. आता तुम्ही इकडे बघू शकता, तिकडे माझ्या ट्विच अकाउंटचा लाईव्ह लाईव्ह स्ट्रीमिंगचा आहे, जे मी लास्ट टाईम लाईव्ह स्ट्रीम केलेला फनिएस्ट हॉरर गेम प्ले, ते पण तुम्ही बघू शकता. तर आता इकडे मेन सीन काय आहे ना की मी जाणार सेटिंगमध्ये, सेटिंगमध्ये जाऊन स्ट्रीममध्ये जाऊन इकडे माझा ट्विच अकाउंट सिलेक्टेड आहे ना, मग मी तो ट्विच अकाउंटवर ना यूट्यूबवर सिलेक्ट करणार. तर इकडे अकाउंट कनेक्ट करेन मी माझा. इकडे आमचे हे आहेत आय डीज, मी माझा I D select केला आहे, तर ह्याला ॲक्सेस अलाव करेन. तर तुम्ही इकडे बघू शकता ऑथरायझेशन कंप्लीट सक्सेसफुली, म्हणजे मी माझ्या चॅनलचं ऑथरायझेशन दिलं आहे ह्याला. आणि इकडे इकडे आमचा यूट्यूब चॅनल कनेक्ट झालेला आहे KATHAAKAR_gaming. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा त्या चॅनलला, म्हणजे जेव्हा पण मी ऑनलाईन वगैरे येईन किंवा लाईव्ह येऊन किंवा आमचे फनी गेम प्ले वगैरे येत राहील ते तुम्हाला बघ ते तुम्ही बघू शकतात. आता तुम्ही लगेच बघू शकता तिकडे माझा सेटअप पूर्ण चेंज झालेला आहे. तसं तो ट्विच अकाउंटचा होता तो गे निघाला पूर्ण, आणि इकडे आता यूट्यूबचा आलेला आहे. तर इकडे माझे ते चॅट्स येणार, जे तुम्ही मॅसेज वगैरे करता कराल लाईव्ह स्ट्रीम वगैरेला ते येणार. आणि मी त्याला वन साईड मारला, इकडे माझं यूट्यूब अकाउंट विचारते लाईव्ह कंट्रोल पॅनलसाठी. ओके ओके केलं मी. इकडे मला परत तो ईमेल टाकावा लागेल आणि त्याला हे करून घ्यावा लागेल, सिलेक्ट करून घ्या घ्यावा लागेल. तर मी ते लगेच करून घेतो.
हां, तर तुम्ही बघू शकता तिकडे मी माझ्या व्हिडिओचा टायटल, लाईव्ह स्ट्रीमचा ते डिस्क्रिप्शन, परत प्रायव्हसी म्हणजे तो पब्लिक पब्लिकली करू करायचा मला किंवा प्रायव्हेट करायचा ते पण मी सिलेक्ट करू शकतो. इकडे मग मी हे पण सिलेक्ट करू शकतो की मी कुठला लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकतो आहे. इकडे ते लेटन्सी वगैरे आहे की किती लेटन्सीने ती व्हिडिओ तिकडे जाईल. एक्झिस्टिंग बो ब्रॉडकास्ट, आता हे जे आम्ही आधी लाईव्ह गेलेले त्याचं आहे. आम्ही अशा अधूनमधून लाईव्ह येतच राहतो जेव्हा पण आम्हाला मित्रांना टाईम भेटतं बाय हे करायचा, लाईव्ह स्ट्रीमिंग करायचं. तर इकडून मी सेट करू शकतो पूर्ण. आता ते तर मला एवढा नाही माहीत, मला स्वतःला एक यूट्यूब व्हिडिओ बघावी लागेल बाय ते सेट करताना. तर तुम्ही बघू शकता माझ्या जो वेबकॅम आहे तिची व्हिडिओ क्वालिटी काही एवढी खास नाही आहे, कारण at the end by gaming लॅपटॉपमध्ये तेवढा भेटतसुद्धा नाही. आता एवढा तर सेटअप आहे सध्यापुरती जुगाडू बाय. माझा जो पुढच्या सेटअपचा प्लॅन आहे ना तो चाललेला, माझा जो डेस्कटॉप आहे ना तो असाच आहे ना, म्हणजे त्याच्यावर मी काय आता एडिट वगैरे नाही करत, म्हणून मग माझा विचार चालला एक तर त्यामध्ये इंटरनल किंवा एक्सटर्नल व्हिडिओ कॅप्चर कार्ड लावेन त्याच्यामध्ये. तर बेसिकली व्हिडिओ कॅप्चर कार्डचं काय काम असतं की आता जर माझा हा एकच लॅपटॉप आहे ज्यामध्ये मी gaming करतोय, मग प्लस स्ट्रीम पण करतोय, तर हा लॅपटॉप हीट होणार हीट होणार मग परत गेममध्ये तेवढे चांगले एफ पी एस वगैरे नाही भेटणार आणि एवढी काही खास परफॉर्मन्स नाही येणार त्यामध्ये. म्हणून मग मी काय करणार की जो मेन स्ट्रीमचा जो लोड आहे तो मी माझ्या दुसऱ्या पी सीवर ढकलणार, असा होईल. मग जो व्हिडिओ कॅप्चर कार्ड आहे ना मग तो काय करणार, या लॅपटॉपच्या एच डी एम आय पोर्टमधनं तो व्हिडिओ आउटपुट घेऊन मग त्याला दुसऱ्या पी सीमध्ये ढकलणार आणि दुसऱ्या पी सीवरनं मग तो लाईव्ह जाणार. आता हे तर सांभाळायला कसा मी सध्या एकटा नाही करू शकत तेवढा, कारण दोन जणं तरी लागतात मिनिमम. म्हणजे एक जण चॅट्स वाचवेल किंवा जे bye bye back to work back to work. आता एक जण म्हणजे मी इकडे जर gaming करत असेल तर समजा ऋतिक आहे किंवा माझा छोटा भाऊ आहे, ते दुसऱ्या साईडने त्याचा V R chats V R chat बोलतो यार, तर त्याचे चॅट्स वगैरे बघू शकतात किंवा कोणी काय रक्कम बिकम दिली बाय ॲप्रिशिएशन तर तेही ते मॅनेज करू शकतात. मग परत जर समजा काय सीन झाला तर त्यामध्ये तर जसं मला मध्ये ब्रेक घ्यायचा तर ते ॲनिमेशन वगैरे पण सांभाळू शकतात. आता सध्या मी जर लाईव्ह स्ट्रीम करत असेल तर मी कोणाच्या ह्याच्यावर एवढा रिॲक्ट नाही करू शकणार, कारण हा हे तर आहे की मी ज्या पी सीमध्ये स्ट्रीम करतो त्याच पी सीमध्ये मी गेमिंगसुद्धा करतो, ज्यामुळे मग मला की मी माझ्या स्ट्रीममध्ये काय चाललं आहे, कोण काय मेसेज करतं आहे, कमेंट वगैरे करतं आहे ते मी नाही बघू शकत, कारण माझा game माझा फोकस पूर्ण गेममध्ये असणार आहे असा. तर फक्त हा सध्यापुरती प्रॉब्लेम आहे, हे तुम्हालाही होऊ शकतं जर तुमच्याकडे सिंगल पी सी सेटअप आहे तर. बाकी तुम्ही डुअल मॉनिटर सेटअप करून मग दुसऱ्या मॉनिटरवर दुसरा आउटपुट ढकलू शकतात, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की स्ट्रीम वगैरे कशी चालली आहे. किंवा जर तुमच्याकडे काही आयडिया वगैरे असेल तर तुम तुम्ही ते मला सांगू शकतात, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. कमेंट सेक्शन तर आहेच बाय. आणि सबस्क्राईब करून घ्या आमच्या KATHAAKAR gaming चॅनलला, कारण आता तर भाई मी फुल फ्री आहे. या एडिटिंग झाल्यानंतर, हां एडिटने आठवलं, आता आमचा लगेच उद्या किंवा परवापर्यंत आगमनचा व्हिडिओ येणार. मग नंतर आता होम मिनिस्टर व्हिडिओ तर आलाच असेल आज किंवा या व्हिडिओ नंतरही येईल, अपलोड होईल, कारण त्याला शेड्यूल करून ठेवलं आहे, मी अपलोड करून ठेवलेलं आहे इथून. मग जसंच येईल तुम्हाला स्व-, त्याचं नोटिफिकेशनसुद्धा येईल. आणि सबस्क्राईब करून ठेवा माझ्या डार्क आवर चॅनलला पण, त्यामध्ये मी सर्व माझे एडिटिंगचे टिप्स अँड ट्रिक्स वगैरे शेअर करत असतो. मग परत मी कधी आता नवीन सिरीज चालू करणार आहे ज्याच्यामध्ये मी माझी एडिटिंग कशी केली वगैरे, काय बुद्धी होती त्यापाठी, काय तो वाईट काळ आलेला ज्याच्यामध्ये मी तो इफेक्ट करायचा विचार केलेला, तसंही करणार आहे. त्यामध्ये मला हेल्प करायला येणार आहे गावडे बंधू आपले ऋतिक गावडे, ते पण मला हेल्प करणार आहे. आणि भाई आपले बाणी सरकार तर आहेत भाई. हां, जर मी माझा कुठला game स्ट्रीम करणार आहे ते तर नाही सांगू शकत, पण फ्युचरसाठी मी तुम्हाला दाखवून ठेवतो की किती गेम्स आहेत मी सेव्ह करून ठेवलेले स्ट्रीम करायला. हे एवढे सर्व game आहेत जे माझं चाललेलं आहे फ्युचरमध्ये प्लॅन. आणि ह्याच्यामध्ये सर्वात डेंजर भाई, कुठे गेला कुठे गेला कुठे गेला भाई, PUBG P C. PUBG P सीचा पण पबजी पी सीचा पण मी लाईव्ह स्ट्रीमिंग करणार आहे, पण सध्या हात बसवून घेणार आहे, कारण माझे हात आता सध्या एडिटिंग पुरते आहेत. हा, तर आता व्हिडिओ ही अपलोड केल्याबरोबर मी लगेच माझा थंबनेल एडिटिंग करायला घेणार आहे माझ्या लाईव्ह स्ट्रीमचा, आणि लगेच रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान लाईव्ह स्ट्रीम करायला घेणार आहे. डिपेंड करतं की माझ्याकडे काय काम असेल या नसेल. तर मी काल लाईव्ह स्ट्रीम करणार होतो पण मला करायला नाही भेटला, कारण मी गेलेलो सी एन जी भरायला माझ्या गाडीमध्ये. तर हे तर आहे भाई, मी दरवेळेला तर vlog वगैरे नाही येणार आहे, मोस्टली तर जय वगैरेच करणार आहे. म्हणून हा चेहरा जर तेवढा लक्षात नाही राहिला तरी तुम्ही डार्क आवरला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामध्ये तुम्ही ज्यामुळे मग तुम्हाला हा चेहरा आठवण राहील. साला या तोतल्यासोबत राहणार मी पण तोतला झालोय. मी आता माझ्या सेटअपमध्ये नुकताच एक लॅपटॉपचा कूलिंग पॅड मागवलं आहे, त्याच्यावरनं पण व्हिडिओ येईल. आणि जयनी पण गिम्बल घेतली, त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहेत आम्ही. व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि मी अजून एडिट नाही केलं, त्यामुळे जय पण मला बोंबाबोंब करते भाई. gaming सेटअपचा कसं आहे ना, स्टार्टिंगला कसाही असला ना तरी चालून जातं, पण टाईम टू टाईम त्याला अपग्रेड करावं लागतं. कारण ॲट the end जर आपला आपल्याला त्या फील्डमध्ये करिअर बनवायचं आहे तर त्यामध्ये थोडं ना थोडं काही ना काहीतरी इन्व्हेस्टमेंट करावी लागतं. तसंच माझा लॅपटॉप पॅड येईल, त्यावरनं पण मी एक डिटेल व्हिडिओ टाकीन, त्यामध्ये रिव्ह्यू करीन, मी अनबॉक्सिंग वगैरे करीन आणि सांगेन तुम्हाला की एक लॅपटॉप पॅड घेणं वर्थ it आहे की नाही. खास तर हे माझ्या पी सीचा, माझ्या लॅपटॉपसारखे एक हेवी gaming लॅपटॉप असताना जो नॉर्मल टेम्परेचर तर त्याचं ऐंशी ऐंशी डिग्री असतंच असतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या एका कंटेंटसोबत, तोपर्यंत नमस्कार.